ती आमची माता आणि तिला तुम्ही कसायाच्या दावणीला बांधणार का मी या लोकांना सांगतो की माझ्या शेतकऱ्यानं कधीही देशी गाय खिल्लार गाय ही, ही बाजारावरती विकायला आणली नाही हा हजारो वर्षाचा इतिहास आहे हजारो वर्षाचा मी तुम्हाला विचारतो कधी देशी गाय आपण बाजारला घेऊन आलो का कधी खिल्लार गाय बाजारला आणली का अरे दीशी ची, खिलार ची, हैं? देशी गायची खिल्लार गायची कधीच विक्री होत नाही आम्ही एकमेकाला देशी गायची पाडी पाळायला सांभाळायला आम्ही देतो आणि या लोकांनी ज्यावेळी गाड्या अडवायला चालू केल्या मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो मला धमक्या यायला सुरू झाल्या अरे धमक्या कुणाला देत शेतकऱ्याच्या पोरांना आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या ढोंगणात नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही हे देणार ठेवा लय घडी भेंडाळी तुम्ही जर राहिला या आणि म्हणून आजची परिस्थिती काय आहे अरे